नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत जगप्रसिद्ध मोटिवेशनल गुरु ब्रायन ट्रेसी यांनी सांगितलेल्या सात पायऱ्या, ज्या वापरून लाखो लोकांनी आपलं ध्येय साध्य केलं आहे. तुम्हीही या सात पायऱ्या वापरून कोणतंही ध्येय सहज साध्य करू शकता. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण प्रत्येक पायरीसोबत मी देणार आहे प्रॅक्टिकल टिप्स आणि एक्झाम्पल्स. आणि Be Positive या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. नवनवीन मोटिवेशनल व्हिडिओ घेऊन आपण या चॅनलवर येत असतो. चला तर मग बघूया ध्येय साध्य करण्याच्या सात पायऱ्या. पहिली पायरी, तुम्हाला नक्की काय हवंय ते ठरवा. ध्येय गाठायचं असेल तर पहिल्यांदा ते ध्येय स्पष्ट असायला हवं. उदाहरणार्थ, माझ्या बिझनेसमध्ये जास्त क्लायंट हवे एवढं नको, तर पुढील तीन महिन्यात वीस नवीन क्लायंट मिळवायचे आहेत असं ठरवा. ध्येय म्हणजे काय, ते का असायला हवं याबद्दलचा एक सेपरेट व्हिडिओ आपण या चॅनलवर केला आहे, तो तुम्ही नक्की बघा. दुसरी पायरी, ध्येय लिहून काढा. फक्त तीन टक्के लोकच आपलं ध्येय लिहून ठेवतात आणि त्यामुळेच ते इतरांपेक्षा दहा पट यशस्वी होतात असं हार्वर्डच्या रिसर्चमध्ये सिद्ध झालं आहे. लिहिल्यावर सबकॉन्शियस माइंड सतत त्यावर काम करत राहतं. म्हणूनच आपले ध्येय साध्या कागदावर किंवा डायरीत लिहा. ते प्रेझेंट टेन्स आणि पॉझिटिव्ह लँग्वेजमध्ये लिहा. उदाहरणार्थ, मी पंधरा नोव्हेंबर पर्यंत वीस नवीन क्लायंट मिळवले आहेत असं लिहा. तिसरी पायरी, ध्येयपूर्तीची कालमर्यादा निश्चित करा. कोणत्याही कामासाठी कालमर्यादा नसेल तर त्या कामाला गांभीर्य राहत नाही. आपल्या पुढ्यातील काम विशिष्ट कालमर्यादेच्या चौकटीत बसवलं नाही तर त्या कामाच्या बाबतीत आपल्याकडून आपसुकच चालढकल होत राहते. ध्येयाला वेळेची चौकट मिळाली की अर्जन्सी येते आणि ऍक्शन घ्यायला प्रेरणा मिळते. उदाहरणार्थ, मला तीन महिन्यात हे साध्य करायचं असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा तीन महिन्याच्या वेळेची डेडलाईन मिळाल्याने आपलं लक्ष केंद्रित राहतं आणि कृतीला गती मिळते. चौथी पायरी, ध्येय प्राप्तीसाठी आवश्यक वाटणाऱ्या प्रत्येक गोष्टीची यादी बनवा. ध्येय प्राप्तीसाठी काय काय करावं लागणार आहे, त्यात येणाऱ्या अडचणी कोणत्या आणि त्यावर उपाय यांची यादी बनवा. प्रत्येक अडचणीवर किमान एकतरी उपाय लिहा. उदाहरणार्थ, क्लायंट मिळवण्यासाठी काय काय करावं लागेल याची एक यादी तयार करा. म्हणजे जसं सोशल मीडिया मार्केटिंग सुरू करणं, जुन्या ग्राहकांना संपर्कात ठेवणं, रेफरल प्रोग्राम सुरू करणं, लोकल इव्हेंटमध्ये नेटवर्किंग करणं इत्यादी. जसजसे नवीन विचार आणि कार्यपद्धती तुमच्या मनात येत जातील तस तसं त्यांचा आपल्या यादीत समावेश करत जा. यादी परिपूर्ण होईपर्यंत लिहित जा, त्यामुळे तुम्हाला नक्की कोणत्या मार्गाने जायचंय हे कळेल. पाचवी पायरी, यादीचं रूपांतर योजनेत करा. सगळ्या गोष्टींचा एक ठोस प्लान बनवा. आपली प्रायोरिटी ठरवून त्यानुसार यादी बनवा. सर्व कामं ज्या क्रमाने किंवा पद्धतीने होणं अपेक्षित आहे तशी लिहून काढा. टाइमलाईन ठरवा, कोणती गोष्ट कधी करायची, त्यानंतरच यादीचं रूपांतर योजनेमध्ये होईल. सर्वप्रथम काय करायचंय, नंतर काय केलं तरी चालेल याचा शांत बसून विचार करा. प्रत्येक कामाचा दुसऱ्या कामाशी असलेला संबंध बाण रेषांनी अधोरेखित करा. आपलं ध्येय साध्य करणं किती सोपं सुलभ आहे हे लक्षात येईल आणि तुम्ही आश्चर्याने थक्क व्हाल. डेली, वीकली टास्क यांची लिस्ट तयार करा. उदाहरणार्थ, पहिल्या आठवड्यात सोशल मीडिया पोस्टिंग सुरू करा, दुसऱ्या आठवड्यात ईमेल कॅम्पेन करा, तिसऱ्या आठवड्यात नेटवर्किंग इव्हेंटला हजेरी लावा. असं. सहावी पायरी, आपल्या योजनेनुसार तात्काळ कृती करा. कागदावरच पडून राहणाऱ्या जबरदस्त कल्पक योजनेपेक्षा प्रत्यक्ष कारवाई सुरू झालेली सर्वसाधारण योजना देखील कित्येक पटींनी जास्त चांगली असते. कुठल्याही प्रकारचं यश मिळवण्यासाठी प्रत्यक्ष कृती हेच सर्व काही आहे. तेव्हा विचार करत न बसता लगेच कृती करा. Action cures fear. सुरुवात केल्याशिवाय काहीच बदलणार नाही. परफेक्ट मुवमेंटची वाट न बघता छोटं छोटं पाऊल टाका. उदाहरणार्थ, आजच तुमच्या फेसबुक पेजवर पहिली मार्केटिंग पोस्ट टाका किंवा संभाव्य क्लायंटला कॉल करा. सातवी पायरी, ध्येयाच्या दिशेने घेऊन जाईल असं काहीतरी दररोज करण्याचा संकल्प करा. दररोज क्लायंट मिळवण्यासाठी काहीतरी करा. उदाहरणार्थ, रोज दोन नवीन लोकांना कॉल करा, सोशल मीडियावरती एक पोस्ट टाका. तुम्हाला जे काही करण्याची इच्छा आहे ते नियमितपणे एका दिवसाचाही खंड पडू न देता करत राहा. स्वतःला पुढे सरकवत राहा. पुढे जायला एकदा का सुरुवात केली की वाटचाल करतच राहा. Consistency is key. दररोज एक टक्के सुधारणा केली तर एका वर्षात तुम्ही सदतीस पट चांगले होऊ शकता. तुमचा डेली प्रोग्रेस ट्रॅक करा, सक्सेस जर्नल लिहा, रोजच्या छोट्या यशाची नोंद ठेवा. या सात पायऱ्या रोजच्या जीवनात आणा आणि बघा तुमचं ध्येय किती वेगाने वास्तवात उतरतं. आता तुमचं एक ध्येय ठरवा, लिहा आणि या सात स्टेप्स फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या व्हिडिओत भेटू, तोपर्यंत keep going, keep growing. Bye.